मी सोपान इंगळे, मुख्याध्यापक, KL Pondar high school. मागच्या आठवड्यामध्ये पोषण आहाराच्या संदर्भात आमच्या शाळेला विस्तार अधिकारी, पंचायत समिती डहाणू यांनी भेट दिली. त्या दरम्यान तपासणी केली असता साठा रजिस्टरमध्ये 800 किलो तांदूळ जो आहे हा कमी आढळून आला. त्या संदर्भात त्यांनी नोटीस दिली. नोटीस दिल्यानंतर त्याचा त्याच दिवशी मी त्याचा खुलासा केला. परंतु खुलासा करताना मी त्या खुलासामध्ये शेजारील शाळेला ते दिलेलं आहे आणि त्या शाळेचं नाव न टाकता शेजारील शाळेचं मागणीपत्र आल्यामुळे मुलांना ते उपासमार होऊ नये म्हणून त्यांना तो साठा दिलेला आहे आणि त्यामुळे रजिस्टरमध्ये 800 किलो साठा जो आहे हा कमी दिसतो. त्यानंतर शेजारच्या शाळाने म्हणजे अज म्हात्रे हायस्कूलने जो दिलेला साठा जो होता त्याप्रमाणे आता आम्हाला तो परत केलेला आहे. त्यामुळे जो साठा कमतरता होती तो आता पूर्ण झालेला आहे. तरी याविषयी मी माझ्या खुलाशामध्ये पंचायत समितीला ते पत्र जे आहे आपल्या नरपण शाळेने दिलेलं पत्र ते दिलं नव्हतं. परत खुलासा करताना संबंधित अधिकाऱ्यांना किंवा कार्यालयाला त्याविषयी मी अवगत करेल. धन्यवाद. एक मिनिट थांबा. पहिला शब्द. पोषण आहाराची तपासणी दरम्यान अधिकारी आले असता त्यांना शेजारच्या अज म्हात्रे हायस्कूलने दिलेलं मागणीपत्र मी दाखवलं नाही आणि त्यांच्याकडचा साठा संपलेला असल्यामुळे मुलांची उपासमार होऊ नये म्हणून त्यांनी दिलेल्या पत्रानुसार मी त्यांना सदर साठा जो आहे, तांदूळ जो आहे तो त्यांना दिला आणि त्यानंतर त्यांना त्यांचा त्यावेळेला तो उपलब्ध साठा आमच्याकडे त्यामुळे कमी पडला. आता त्यांनी तो साठा आमच्याकडे परत दिलेला आहे. त्यामुळे जो काय फरक होता तो आता पूर्ण झालेला आहे आणि आज रोजी रजिस्टरमध्ये आणि प्रत्यक्ष साठ्यामध्ये आज कोणतीही तफावत आढळून येत नाही. मागणीपत्र आलं असताना विद्यार्थ्याची उपासमार होऊ नये म्हणून मी सदर शाळेला, अज म्हात्रे हायस्कूलला तांदूळ दिला. त्यावेळेला प्रशासनाची परवानगी न घेता तो दिला आणि ज्यावेळेला तपासणी झाली त्यावेळेला तो संबंधित अधिकाऱ्याला दाखवला नाही किंवा निदर्शनास आणला गेला नाही. त्यामुळे गैरसमज निर्माण झाला आणि त्यामधून नोटीस आली आणि त्या नोटिसीला उत्तर देतानासुद्धा मी सदर पत्राची प्रत जी आहे ती पाठवली नाही आणि आज रोजी आपल्याकडे त्यांनी घेतलेला जो उसनवार साठा होता तो आज रोजी आपल्याकडे आलेला आहे आणि रजिस्टरनुसार आणि साठा साठ्यानुसार आज टॅली झालेला आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा त्यामध्ये तफावत आढळत नाही.
याबाबत आपण 800 किलो तांदूळ जे अर्ज मात्रेला पाठवलं त्याची पूर्वपरवानगी घेतली होती का?
हे बघा, मी काय म्हणतो, आता 800 किलो का काय, तर ते येऊन तर मग ते होईल ना तसं होईल ते.
हां, याबाबत परवानगी प्रशासनाकडून, हां, प्रशासनाकडून आपण प्रशासनाची परवानगी घेतली नाही.
हां, म्हणून मग ते तुम्ही आता हे करा दुरुस्त बरोबर. झालं, सांगितलं ना ते, तर झालं ना ते.
ओके.